नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विषय आधीच्या या चॅनलमध्ये. तर आज मी आलेलो आहे पैठणच्या नाथसागर डॅमवर. तुम्हाला मी आज संपूर्ण नाथसागर डॅमविषयी माहिती देणार आहे, वर जाऊन पण तुम्हाला सर्व दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला आधी मी सगळ्या क्लिप दाखवतो आणि त्यानंतर थोडी चालू चालूमध्येच माहिती देतो. आधी तुम्ही इथला नजारा बघा आणि मग नंतर तुम्हाला वर गेल्यानंतर वरच्या गोष्टींची मी माहिती देतो. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे आपल्या पैठणच्या नाथसागर डॅमच्या ग्राउंड फ्लोअरवर, म्हणजेच त्याच्या खालच्या गेटजवळ. तर थोड्याच वेळात आपण जाणार आहे वरती. तुम्हाला वर गेल्यानंतर मी सर्व दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मायनस. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे गेटजवळ. चला तुम्हाला वरती घेऊन जातो मी. मित्रांनो, आपण गेटच्या आतमध्ये आलेलो आहे. आता मी तुम्हाला संपूर्ण नाथसागर डॅम वरून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला बस. फायनली मित्रांनो, आपण पायऱ्यापाशी आलेलो आहे. आता आपण वरती जाऊ आणि वरती गेल्यानंतर तुम्हाला मी संपूर्ण दाखवणार आहे. चला तू जा, तुला जेवढं चालतंय तेवढं चाल फक्त. हा
फास्ट करू नको आपण.
चला सर.
चल बाबा, सरळ चल इथून.
तर फायनली मित्रांनो आपण वरती पोहोचलोय आणि इथं आता थोड्याच वेळात पाऊस येणार मित्रांनो. तुम्ही बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे आणि त्या साईडला तुम्हाला पाऊस पण दिसत असेल, तो पाऊस दाखवा. पाऊस बघू शकता मित्रांनो, सगळं पांढरं व्हायला लागले मित्रांनो. आम्हाला आता थोड्याच वेळात सेफ्टीसाठी खाली पण जावं लागू शकतं, पण तुमच्यासाठी मी वरच राहणार आहे मित्रांनो. चला तुम्हाला मी खाली जाऊन दाखवतो या पावसाच्या नजाऱ्यात. तू वरच थांब, तू वरच थांब, कॅमेरामॅन तुम्ही वरच थांबा. चला मित्रांनो, रस्ता बघू शकता मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकता तुम्हाला कसला व्ह्यू दाखवतोय मी या ठिकाणी, तुम्ही बघू शकता मित्रांनो. इथून उतरलो मित्रांनो आपण, आता मला दाखवतो संपूर्ण धरण आणि धरणाच्या लाटा पण दाखवतो मित्रांनो. इथून खाली जाऊ आपण आता. कॅमेरामॅन मोबाईल घ्या, मी जातो खाली. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे नाथसागर धरणाच्या थोडंच वर आहे आणि खाली बघू शकता तुम्ही, खाली आहे पाणी. आता मी तुम्हाला त्या पाण्यापाशी जाऊन पण सगळं दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि आपल्या याला सबस्क्राईब करायचं चॅनलला, व्हिडिओला लाईक करायचं मित्रांनो. तुम्हाला थोड्याच वेळात मी त्या पाण्याच्या लाटापाशी सगळं जाऊन दाखवणार आहे, फक्त तुमच्यासाठी. चला मित्रांनो खाली जाऊ आपण. चलो कॅमेरामॅन उठो. तर मित्रांनो तुम्ही रस्ता बघू शकता, आपल्या कॅमेरामॅनला जादा ताण नाही देऊ शकत मित्रांनो आपण, त्याच्यामुळं चला मित्रांनो. इथं जाणं थोडं कठीण वाटतंय मला, पण तुमच्यासाठी काहीतरी प्रयत्न करूच, तिथे जाऊच मित्रांनो. लय घाण केली मित्रांनो, ही घाण अजिबात करायला नाही पाहिजे. कॅमेरामॅन एकदा घाण दाखवा मित्रांनो. या ठिकाणी बिसलरी बॉटल असतील, वेफरचे पुडे असतील, इतकी घाण मित्रांनो. ही घाण केल्यावर हे आपलं जे पर्यटन स्थळ आहे ते असं राहू शकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आपण सर्वांनी जर एक निर्धार केला, निश्चय केला, वर आल्यावर बिसलरी बॉटल जशी सोबत आणली तशीच मोकळी सोबत घेऊन जाणं हे आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही जी बिसलरी बॉटल वर आणताल ती घेऊन जा नक्की, हीच आपल्या चॅनलच्या वतीनं मी तुम्हाला एक विनंती करतो. तर मित्रांनो तुम्ही आता थोड्या क्लिप्स बघा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला. तर मित्रांनो मी सध्या आहे आपल्या पैठणच्या जायकवाडी डॅमवर. हे तर तुम्हाला माहीतच आहे, पण तुम्हाला जर हा माझ्याहून आनंद घ्यायचा असेल असल्या या सगळ्या पाण्याचा, असल्या निसर्गाचा, तर तुम्ही या ठिकाणी येऊन एकदा नक्की हा आनंद घेऊ शकता. हे जास्त लांब नाही, पैठणपासून फक्त 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही मॅपच्याद्वारे सुद्धा या ठिकाणी येऊ शकता आणि या ठिकाणी येऊन तुम्ही बघू शकता खूप सारे पर्यटक आहेत आणि मी पर्यटक तिकडं आहेत, पण मी इकडे व्हिडिओ शूट करण्यासाठी आलो आहे. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही आनंद घेऊ शकता. एकदा पर्यटक दाखवा मागचे मित्रांनो, बघू शकता हे पर्यटक किती आनंद घेत आहेत. असाही तुम्ही आनंद घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी येऊन एकदा व्हिजिट करा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमच्या मित्रांबरोबर इथे येण्याचा नक्की प्लॅन करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या विषय आधीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.